सर्वांना नमस्कार. आजच्या या लेक्चरमध्ये आपण डिपार्टमेंटल पी एस आय मुख्य परीक्षा यामध्ये फॉरेन्सिक सायन्समधील जो स्फोटके म्हणजेच एक्सप्लोजिव्हवाला जो घटक आहे या घटकावरती मुख्य परीक्षेमध्ये दोन हजार अकरा पासून ते दोन हजार एकवीसपर्यंतच्या जेवढे एक्झाम झालेले आहेत त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले होते ते आपण स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तर सुरुवात करतोय आपण डिपार्टमेंटल पी एस आय मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस या परीक्षेमध्ये स्फोटके या पदार्थावरती किंवा या घटकावरती जो प्रश्न विचारला होता तो पहिला प्रश्न असा होता, पी ई टी एन हे खालीलपैकी कोणत्या स्फोटकाचे संक्षिप्त रूप आहे? ओके, पी ई टी एनचा इथे विचारलेला आहे त्यांनी लॉंग फॉर्म फुल फॉर्म कोणता कोणता येतो. पहिल्या ऑप्शनमध्ये दिले त्यांनी पेंटा नायट्राइट, पेंटा ट्रायनायट्रेट, नंतर पेंटा इरिथ्रोटॉल टेट्रानायट्रेट, थर्ड ऑप्शनमध्ये आहे पेंटा इरिथ्रॉन ट्रायनायट्रेट आणि फोर्थ ऑप्शनमध्ये आहे पेंटा नायट्रेट. तर पी ई टी एन हे कशाचं लॉंग फॉर्म आहे बघा, पी म्हणजेच penta, E for erythritol and T N म्हणजे टेट्रा नायट्रेट्स. त्याच्यामुळं याचं जे उत्तर आहे तो पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर बरोबर आहे. नंतर नेक्स्ट क्वेश्चन होता तो म्हणजे I E D हे खालीलपैकी कशाचे संक्षिप्त रूप आहे? I E डीज म्हणजेच इम्प्रोवाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस. ठीक आहे, इम्प्रोवाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस. त्याच्यामुळे याचे उत्तर पर्याय क्रमांक दोन हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन होता तो म्हणजे जनरल आगपेटीच्या बाजूवरील पट्टीवर टिंबटिंब पदार्थ वापरला जातो, जे आपले मॅच बॉक्स म्हणतो आपण त्याला आगपेटी. ठीक आहे, त्याची जी बाहेरील जी बाजू आहे त्या बाजूवरती कोणता पदार्थ वापरला जातो? उत्तर दिले बघा खाली पर्यायामध्ये पोटॅशियम क्लोरेट, अँटीमनी सल्फाईड, लाल फॉस्फरस आणि पिवळा फॉस्फरस. तर त्यापैकी जो पर्याय क्रमांक तिसरा आहे तो म्हणजे लाल फॉस्फरस हा आगपेटीच्या बाहेरील बाजूवरती लावलेला असतो, तो घर्षणशील असतो. ज्यावेळेस आपण काडी ओढतो त्याच्यामुळे काय होतं इथं ती काडी पेट घेत असते, त्या काडीवरती अँटीमनी वगैरे असतं, त्याच्यामुळे आपल्याला इथं ती काडी पेट घेतलेली दिसून येते. नंतर चौथा प्रश्न आहे तो म्हणजे डिटोनेटर हे उपकरण कोणत्या क्रियेसाठी वापरतात? डिटोनेटर म्हणजे काय, तर कुठं वापरतो तो आपण? स्फोट घडवण्यासाठी, हृदयावरील शस्त्रक्रियेसाठी, पाणी शुद्ध करण्यासाठी की विद्युत भार तयार करण्यासाठी. डिटोनेटर हे एक्सप्लोजिव्हशी संबंधित आहे. आपण स्फोट घडवून आणण्यासाठी या डिटोनेटरचा वापर करत असतो, त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचं समर्पक उत्तर आहे. नंतर पुढे पण दिलेला आहे तो म्हणजे फुल फॉर्म स्फोटक पदार्थ आहे तो म्हणजे एनपो. याचे खालीलपैकी कोणते घटक आहेत? एनपो तर पहिल्या ऑप्शनमध्ये दिलेला आहे ammonium nitrite fuel oil. Nitrite बघा N I T R I T nitrite.
दुसऱ्या ऑप्शनमध्ये दिले अमाइल नायट्रेट फ्युल ऑइल, तिसऱ्यामध्ये आहे अँटीमनी नायट्रेट फ्युल ऑइल आणि चौथ्यामध्ये आहे अमोनियम नायट्रेट फ्युल ऑइल. तर इथं पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक चारमध्ये बऱ्यापैकी साम्य आहे. अमोनियम नायट्राइट असं पर्याय क्रमांक एक मध्ये म्हटलंय आणि अमोनियम नायट्रेट हा पर्याय क्रमांक चार मध्ये म्हटलंय. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे या पाचव्या प्रश्नाचं ते म्हणजे पर्याय क्रमांक चार, ammonium nitrate fuel oil N O. नंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणता पदार्थ हा उच्च स्फोटक आहे? ठीक आहे, स्फोटक पदार्थाच्या दोन घटकांमध्ये आपण विभागणी करतो, कमी दर्जाचे स्फोटके आणि उच्च दर्जाचे स्फोटके. तर त्याच्यामध्ये उच्च स्फोटक कोणता आहे ते विचारलेलं आहे. पोटॅशियम नायट्रेट हे सुद्धा एक स्फोटक आहे, ते कमी प्रतीचं किंवा लो एक्सप्लोजिव्ह म्हणतो आपण त्याला. पोटॅशियम क्लोरेट के सी एल ते सुद्धा आपलं कमी प्रतीचं आहे. पिक्रिक ॲसिड पण कमी आहे. T N T T N T म्हणजेच ट्राय नायट्रोटोलिन. ठीक आहे, तर हे आपलं उच्च स्फोटक आहे, त्याच्यामुळे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, टी एन टी. नंतर सातवा प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या स्फोटकांचे वर्गीकरण प्रायमरी व सेकंडरी या दोन विभागात होते? ठीक आहे, तर सगळी स्फोटके मध्यम दर्जाची स्फोटके, उच्च दर्जाची स्फोटके आणि कमी दर्जाची स्फोटके. तर जे उच्च दर्जाची स्फोटके असतात त्यांना आपण प्रायमरी एक्सप्लोजिव्ह आणि सेकंडरी एक्सप्लोजिव्ह म्हणून पुन्हा विभागणी करू शकतो. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. नंतर पुढील जो प्रश्न होता तो म्हणजे आठवा, सायक्लोनाइटचे दुसरे नाव काय? ठीक आहे, डिपार्टमेंटल पी एस I दोन हजार तेराला प्रश्न विचारला गेला होता. सायक्लोनाइटलाच काय म्हटलं जातं? तर आर डी एक्सचं दुसरं नाव आहे सायक्लोनाइट. ठीक आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार हे तर बरोबर आहे. नंतर नेक्स्ट क्वेश्चन होता तो म्हणजे P T N, R D X, T N T हे टिंबटिंब आहे. तर ते कोणते स्फोटके आहेत? कमी क्षमतेचे स्फोटक आहे, उच्च आहे, औद्योगिक आहे किंवा यापैकी नाही. तर हे जे P T N, R D X, T N T N T N T आहेत हे एक आहेत आपले उच्च क्षमतेचे स्फोटक पदार्थ आहेत. नंतर बघा काय म्हटलं खाली दहाव्या प्रश्नामध्ये आर डी एक्स हे कोणते स्फोटक आहे? डिपार्टमेंटल तेराला आणि दोन हजार दहाला पण हा प्रश्न विचारला होता. तर आर डी एक्सलाच आपण सैनिकी स्फोटक असं म्हणतो. ठीक आहे, रिसर्च अँड डेव्हलपमेंट एक्सप्लोजिव्ह असं त्याला म्हटलं जातं. सैनिकामध्ये इथं हे स्फोटक वापरलं जातं आर्मीमध्ये, म्हणून त्याला आपण सैनिक स्फोटक असं म्हणत असतो. नंतर आर डी एक्स वरतीच पुढचा एक प्रश्न होता दोन हजार अकराच्या डिपार्टमेंटल पी एस आयला, तो म्हणजे खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने आर डी एक्स या स्फोटकाचा शोध लावला? तर याचा शोध हेनिंग यांनी लावला होता अठराशे अठ्ठ्याण्णवला. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर बरोबर आहे. नंतर पुढचा प्रश्न होता दोन हजार अकराला स्फोटक पदार्थाशी संबंधित खालीलपैकी कोणता घटक नाही आहे? ठीक आहे, टिंबटिंब हा स्फोटक पदार्थाशी संबंधित नाही. Black powder, R D X, brown sugar आणि टी एन टी. ठीक आहे, तर ब्लॅक पावडर आपल्याला माहित आहे लो एक्सप्लोजिव्ह आहे, आर डी एक्स हाय एक्सप्लोजिव्ह आहे, टी एन टी हाय एक्सप्लोजिव्ह आहे, ब्राऊन शुगर हे आपलं एक ड्रगचा प्रकार आहे. ठीक आहे, तर हा ड्रगचा प्रकार असल्यामुळे इथं काय म्हटलं त्यांनी, संबंधित नाही. तर संबंधित कोण नाही, तर ब्राऊन शुगर हे ड्रग आहे, ते स्फोटक पदार्थ नाही आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर होतं. नंतर पुढे काय म्हटलं आता, खालीलपैकी कोणता स्फोटक पदार्थ आहे. वरच्या प्रश्नामध्ये म्हटलं होतं की कोणता स्फोटक पदार्थ नाही आणि त्याच वर्षी हा प्रश्न आला होता की कोणता पदार्थ हा स्फोटक आहे. तर ॲसिटिक ॲसिड आहे, गन पावडर आहे, हिरोईन आहे, डी नंतर डी एन ए आहे. तर ॲसिटिक ॲसिड हे केमिकल आहे, गन पावडर आपल्याला माहीत आहे लो एक्सप्लोजिव्ह म्हणतो आपण त्यांना, त्याच्यामुळे हे गन पावडर हे आपलं उत्तर आहे. हिरोईन हे सुद्धा एक अंमली पदार्थ म्हणजे ड्रग आहे आणि डी एन ए आपला डी एन ए संबंधित असतो, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपले स्फोटक पदार्थ आहे. नंतर चौदावा प्रश्न होता आर डी एक्स वरती, तो म्हणजे आर डी एक्सचा किंवा आर डी एक्स स्फोटकाचा शोध केव्हा लागला गेला. मगाशीच पाहिलं आपण आर डी एक्स या स्फोटकाचा शोध अठराशे अठ्ठ्याण्णवला लागला होता असं सांगितलं मी, आणि कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलं ते आपण आपण वरील प्रश्नामध्ये पाहिलं. नंतर नेक्स्ट क्वेश्चन होता पंधरावा डिपार्टमेंटल पी एस I दोन हजार दहाचा, तो म्हणजे टिंबटिंब हे डिटोनेटरमध्ये वापरतात. तर डिटोनेटरमध्ये काय वापरलं जातं, lead azide, ammonium chloride, potassium hydroxide की ॲल्युमिनियम. त्याच्यामध्ये लेड अझाइड हे यूज केलं जातं. नंतर शेवटचा प्रश्न होता स्फोटकावरचा, तो म्हणजे स्फोटकाच्या गुन्ह्यात जप्त केलेला बॉम्ब किंवा डिटोनेटर हे प्रयोगशाळेत कशा प्रकारे पाठवणे आवश्यक आहे. डिपार्टमेंटल पी एस I दोन हजार दहाला प्रश्न विचारला गेला होता. तर पर्याय क्रमांक एक मध्ये दिले त्यांनी जसा आहे तसाच, किंवा गुन्ह्याच्या ठिकाणी निकामी करून किंवा पोलीस ठाण्यात निकामी करून, आणि चौथा आहे बॉम्ब शोधक व नाशक पथकाकडून निकामी करून. तर याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे बॉम्ब शोधक व नाशक पथकाकडून निकामी करून त्याला आपण प्रयोगशाळेमध्ये पाठवू शकतो. तर अशा रीतीने डिपार्टमेंटल पी एस आयमध्ये स्फोटक या घटकावरती प्रश्न विचारले होते. आपल्याकडे ऑनलाईन बॅच चालू आहे, रेकॉर्डेड बॅच आहे, प्लस टेस्ट सिरीज पण चालू आहे डिपार्टमेंटल पी एस I मुख्य परीक्षेसाठी फोरेन्सिक सायन्स या विषयासाठी.